कसं बोलायचं तुला? तुला कसं बोलायचं? कसं बोलायचं तुला? मग कसं बोलायचं तुला? 3 वर्ष झालं, काय केलंस तू? आज आलास का काम करायला इथं? हा. अरे बाबा, 3 वर्षापासून काय केलंस तू? काय केलंस तू 3 वर्षापासून? किती नुकसान झालंय, लोकांच्या शेतात पाणी गेलंय, त्याला कोण जबाबदार आहे? हा. अहो, 3 वर्ष झालं बिघाड आहे, 3 वर्ष.
शेतकऱ्याला फाशी घ्यायची का इथं? सगळ्यांनी मिळून काय इथं दारू पाणी गेले आमच्या.
ए,
तुम्हाला 2 दिवसाखाली खासदार साहेबांनी आमच्या देखत फोन केलता का नाही?
काय आज आला हो तुम्ही?
काय तवा जायला
आमची माळ वाजते इथं शेतकऱ्याची समजा.
हा?
शेताने पाणी सरकार काय देतंय?
आज आला असं ज्ञान सांगायला हे आहे ते आहे म्हणून आज आलास का दुरुस्त करा? इतके दिवस काय केला? अरे, 3 वर्ष झालं, 3 वर्ष. किती वर्ष गेट, किती वर्ष झालं बंद आहे? किती वर्ष झालं?
3 वर्ष झालं बंद आहे गेट.
हा? आज आलास ज्ञान सांगायलास का आम्हाला इथं? हा, कशाला आलास तू इथं? आज आलास का काम कराय? एवढं नुकसान झाल्यास येतोस काम करायला?
बरं, ह्या नुकसानीला जबाबदार कोण आहे आता?
अरे बाबा, इथं गेटी बंद असल्यामुळं, गेट नाही उघडल्यामुळे जे नुकसान झालंय त्याला कोण जबाबदार आहे? हा? कधी कधी झाले? 3 वर्षापासून.
त्याचे मेजर दुरुस्ती आहे.
आता एक दोन गेट आहेत, दोन गेट पैकी एक गेट आता नादुरुस्त झाला एक महिन्यापासून. मी काय म्हणतोय का, दोन गेट आहेत, दोन गेट पैकी एक गेट आता नादुरुस्त झाला एक महिन्यापूर्वी आणि दुसरा गेट 3 वर्षापासून बंद आहे. ही नीट आहे का नीट? काय म्हणत होते?
अगोदर पूर आलता
आता नीट करायला येतो का तुम्ही? मग आम्ही करायचं का ते? कोण करायचं?
माहिती द्यायला तुम्ही एवढं विचारलं तर.
नाही, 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 तो खर्च कोण करायला पाहिजे?
आपण काय करू खाली?
कशाच्या खाली?
हा? खाली वर काय?
वरी काम का आला वरी ना अहो, काम तर अरे, कधी करणार मग?
आज का काम करायचं? आज काम का करायचं? कधी करणार? आता
शेतकरी नुकसान झालं.
झक मारली का?
तुम्ही काम करणार का?
काय
शेतकऱ्याला जीव करायला तुम्ही शेतकऱ्याने असं करू नका.
अहो, माझ्याकडे एक एवढा प्रकल्प नाही.
हा.
माझ्याकडे
तू लय भारी आहेस रे, तू लय मोठा आहेस. इथं कशाला आलास आता? मग सेवक आहेस तू आमचा.
भारी असून इथं आलोच नसतो मी.
माझ्याकडे हे आहे आणि ते आहे म्हणून सांगायलास का इथं?
मी म्हणतच नाही, माझ्याकडे तेवढा कार्य
इतके दिवस गरज नव्हती का? इतके दिवस गरज नव्हती का?
त्याचा पाठपुरावा आता करणार का तुम्ही आता?
ठीक आहे.
इथं हे अरे बाबा, ही गेट नाही उघडल्यामुळे इथं नुकसान होणार आहे, याला कोण जिम्मेदार आता?
त्याचा पाठपुरावा आता.
त्यांनी निवेदन दिलेत का नाही? निवेदन दिलेत का नाही? निवेदन दिलेत का नाही?
तुम्हाला फोन समोर केलता का नाही?
बरं, शेतकरी तुमच्याकडे आलते का नाही?
मग
तेव्हा काय केलं? त्यावेळेस काय केलं?
जर समजा
आजपर्यंत 3 वर्षापर्यंत, 3 वर्षानंतर तुम्ही किती किती मेंटेनन्स खर्च काढला हे दाखवा आम्हाला.
सगळं दाखवतो.
नाही तर एक वर्षाची एक सिक्युरिटी डेप्युटी.
अहो, आहे नाही. हे बघा, इथं या दाखवतो.
रे.